Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर दक्षिणेत बासष्ट पॉईंट शहात्तर टक्के मतदान, शहरात मतदानाचा टक्का घटला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आज तेरा मे रोजी संपन्न झाली. यामध्ये अहमदनगर शहरातून एकोणसाठ पॉईंट बेचाळीस मतदान झाले, तर कर्जत जामखेड येथे चौसष्ट पॉईंट एक्क्याऐंशी, पारनेर येथे त्रेसष्ट पॉईंट सत्त्याण्णव, श्रीगोंदा येथे साठ पॉईंट अठ्ठ्याहत्तर तर राहुरी येथे पासष्ट टक्के, तसेच तसेच श्रीगोंदा येथे बासष्ट पॉईंट चौसष्ट टक्के असं अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात बासष्ट पॉईंट शहात्तर टक्के मतदान झालंय.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.